उन्हाळ्यात वाळवणीचे जे काही आपण पदार्थ करतो त्यातला पहिला पदार्थ आज मी करणार आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर उन्हाळ्यातले वाळवणीचे म्हटलं तर तशी चटणी झालेली आहे, पण बाकीचे जे पदार्थ आपण तळून वगैरे किंवा चुलीच्या निखाऱ्यावर जे भाजून वगैरे खातो तर त्यातले पदार्थ ते आजपासून चालू करणार आहे. तर त्यातला पहिला पदार्थ म्हणजे उडदाचे पापड करणार आहे. आज सकाळी जरा लवकरच उठले इतर दिवसांपेक्षा, कारण सुट्ट्या चालू आहेत, जरासं वेळानं वगैरे उठलं तर चालतं, पण आज जरा लवकर उठले इतर दिवसांपेक्षा. तर आज करायचे आहेत उडदाचे पापड. तर त्यासाठी परात वगैरे घेतले, तेल काढून घेतले, कारण चिकट असतं ते जरासं पीठ ना, त्यामुळे. आता इथे मी तुमच्याशी बोललेले आहे, पण झालं आहे असं की आवाज एकदमच बारीक आलेला आहे, कारण सकाळी सगळी झोपलेली होती, कारण मी हे लवकर मळते. कारण होतं कसं, मुलांना असं सुट्टी आहे, त्यामुळे इतर वेळेला लवकर उठावं लागतं. 7:30 वाजून गेलेत आणि मग मी पीठ मळते, म्हणून एकदम हळू आवाजात बोलूया म्हटलं, पण एकदमच आवाज तो हळू आहे की ऐकूच येणार नाही तुम्हाला, म्हणून मी इथं आवाज देते. तर तुम्हाला सांगत होते मी 7:30 वाजून गेलेत आणि मी कुकर लावून घेतला आहे, पीठ मळून ठेवले चपातीला आणि आता हे मी पीठ मळून घेणार आहे असं सगळं सांगते. तर ह्यावेळेला जे पापडाचं पीठ तयार करणार ते मला कुटावं लागणार नाही किंवा आपण चेचून वगैरे घेतो ना, तसं काही करावं लागणार नाही, कारण तयार पीठ आणलेलं आहे पापडाचं. ह्यावेळी हर्षदा म्हटली की तयार पिठाचं करून बघूया. अगदी सुरुवातीला मी करत होते, जेव्हा मला म्हणजे उडीद डाळ दळून वगैरे आणायचं किंवा मसाला तयार कसा करायचा हे सगळं एवढं माहीत नव्हतं, तेव्हा मी काय करायची, असंच तयार पीठ जे मिळायचं ना ते आणायचे आणि करायची पूर्वी. आणि मुलांना ते तसले आवडतात जास्त. आपल्याला वाटतात की उडीद डाळ आपण दळून आणावी आणि त्याचं करावे, कारण आपल्याला पौष्टिकतेकडं आपलं जास्त कल असतो. तर हे छान वाटतं ना मुलांना. म्हटलं आता यावर्षी हे करूया. आणि झालेलं कसं माहीत आहे, एके वर्षी ना हे पीठ आणलेलं मी आणि लाल झालेले पापड, तेव्हापासून मग जरासं हे वाटायला लागलं की मग त्यापेक्षा घरात केलेले बरे असं झालं. पण यावर्षी जरासं म्हटलं बघूया, झाले आता बरीच वर्ष आपण ते करतोय, आता यावर्षी करून बघूया. त्यामुळे पीठ तयार आणलेलं आहे. आणि परातीला आधी मी तेल लावून घेतलं, कारण उडीद डाळीचं पीठ कसं होतं, चिकट होतं, किती ते तेल वगैरे लावलं तरी थोडं जरा चिकटच असतं ते, त्यामुळे तरी पण म्हटलं लावून घेऊया. आणि वाटीतच आधी काढून घेतलं, कारण नंतर हात मग इकडे तिकडे चिकट लागतात. आता यात काय करून घेते, पीठ काढून ठेवणार आहे, लावण्यासाठी लागेल ना आपल्याला, तर ते पीठ काढून घेते, नाहीतर मग विसरायला होतं. त्यापेक्षा म्हटलं आधी पीठ काढून ठेवूया आणि मग हेच मळायला घेऊया पीठ, म्हणजे ह्यातलंच लावायलाही होईल. आता दळून आणल्यावर कसं त्यातलं थोडं काढून ठेवलं, पण 0.75 किलो दळून आणलं तरी 1 किलो पडतं पीठ. पण हे 1 किलो आहे, पण त्यातलं म्हटलं थोडंसं लागेल, काही जास्त लागत नाही आपल्याला लावायला. पण व्यवस्थित पीठ मळलं की नाही जास्त लागत पीठ लावायला पण. आणि हे तयार असं पीठ असलं की यामध्ये काही घालावं लागत नाही, म्हणजे मीठही देखील घालावं लागत नाही, सगळं त्यात प्रमाणानुसार असतं. आपण उडीद डाळ दळून आणले की काय होतं, सगळं म्हणजे घालावं लागतं, मीठ किंवा मसाले सगळे व्यवस्थित घाला, ते पण छान होतात पापड, पण मुलांना जरासं हे असे पाहिजे असतात. तर हे तयार असं पीठ आणलं की होतं कसं, काय म्हणजे मसाले वगैरे किंवा मिठाचं बघावं लागत नाही आणि पाण्याने मळलं की झालं, तयार होतं. थोडा वेळ ठेवायचं आणि मग लाटायला पापड घेतले तरी चालतात. पीठ आता व्यवस्थित मळून घेते. तर जास्त घट्टही मळून चालत नाही किंवा जास्त एकदम सैलसरही मळून चालत नाही, अगदी मध्यम असं मळून ठेवावं लागतं, म्हणजे पापड व्यवस्थित लाटता येतो. पीठ व्यवस्थित असलेलं ना मळलेलं की मग लाटायला काय वाटत नाही, पण पीठ घट्ट झालं ना तर काय होतं, पापड पुढे सरकतच नाही आणि मग कंटाळा आल्यासारखा होतो. किंवा पीठ जर एकदमच सैल झालं तर ते पोळपाटाला चिकटत राहतो किंवा पीठ भरपूर लावावं लागतो, मग कंटाळल्यासारखं होतं पापड लाटताना. तर पीठ व्यवस्थित मळलेलं असलं की पापड छान अगदी लाटता येतो. त्यामुळे मळताना मध्यमच मळावं, अगदीच सैल मळू नये, घट्ट झालं तरी चालेल. पण आपण पापड लाटायला जेव्हा घेतो ना तेव्हा पीठ आपल्याला कळतं की बाबा पापड लाटता येत नाही आणि मग जरासं पाण्याचा हात लावावा. पण जर पातळ झालं तर पीठ मग दुसरं जर घालायचं झालं तर तेच पीठ आणून घालावं लागणार आहे, म्हणजे तयार पीठ जे आता आपण वापरतो तेच पाहिजे. आणि मग घरात पाकीट असेल तर बरं, नाहीतर मग विकत आणून वगैरे घालावं लागणार, कारण बाहेरून आणायचं झालं की तेवढा वेळ जातो मग आपला. तर इथे बघा असं पीठ माझं मळून तयार झालेलं आहे पापडाचं. आता हे पीठ थोड्या वेळासाठी झाकून ठेवते आणि तोपर्यंत बाकीचं जेवण करते. कुकर वगैरे झालं आहे, बाकीचं जेवण करायचं आहे. हे आता पीठ इथं दिसत असेल तुम्हाला, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम असं आहे.
तर इथे असं पापडाचं पीठ हे मळून झालेलं आहे तयार. पापडाचं पीठ याला काही जास्त हे उडदाचं आपण दळून आणतो ते पण काही जास्त होत नाही. तर हे आता मळून झालेलं आहे आणि आता जेवण करून घेणार. कुकर झालेलंच आहे, चपाती करून घेते, भाजी आमटी करून झालं की लगेच पापड करायला घेणार.
तर 11 वाजलेले आहेत आणि हे पीठ त्यातलं थोडंसं पीठ घेतलं मी मळून जे आपण ठेवलेलं आहे ते, आणि थोडंसं हाताने लांब असं करून घ्यायचं आणि त्याचे गोळे करून घ्यायचे कट. म्हणजे एक एक गोळा करण्यापेक्षा हे एकदम करून ठेवले की एकदम म्हणजे पूर्ण सगळ्या पिठाचे नाहीत, थोडे करून ठेवणार, एक 20-25 केले की पुन्हा 20-25 असे डब्यात करून ठेवायचे आणि झाकून ठेवायचे, म्हणजे हवा वार लागू द्यायचं नाही, नाहीतर ते असे तसेच जर गोळे असे गोळे ठेवले ना डब्यात न ठेवता तर असे जरासे सुकल्यासारखे होतात.
त्यामुळे म्हणजे काही जण वारंडल्यासारखे असे म्हणतात ना, म्हणजे सुकल्यासारखे होतात. मग त्यामुळे मी डब्यात ठेवले बघा, डबा तो तिकडे सरकवला. आणि आता पापड लाटायला घेतलेला आहे. तर पीठ मळून झाल्यावर काय केलं, जेवण केलं. कुकर झालेला, पीठ मळून झालेलं होतं. भाजी आमटीनी चपाती केली, नाश्ता करून घेतला आणि मग 11 वाजता बसलो आम्ही. कपडे पण ते करत करतच लावले आणि कचरा वगैरे फरशी हर्षदा करून घेते. पूजा प्रणवणे केली. आणि आता 11 वाजता पापड करायला घेतले, काय होतं 1 वाजेपर्यंत होतील आणि त्यानंतर मग आम्ही जेवून घेऊ. जेवलेलं नाही आहे आम्ही, नाश्ता करूनच बसलो. हर्षदा पण मला मदत करते. आता मी पापड लाटते तर लक्षात येत असेल म्हणजे पीठ व्यवस्थित झाले, व्यवस्थित लाटता येतात मला. पापड मोठे मोठे असेच केलेत मी, म्हणजे लहान लहान करत बसायला नको. पूर्वी लहान लहान करत होते मुलं, जेव्हा लहान होते तेव्हा लहान लहान पापड करायचे, पण आता मोठे मोठे करून घेते. आता मी पापड करायला किचनमध्येच बसलो आहे आम्ही, पण नंतर मी बाहेर बसलेले हॉलमध्ये, कारण गरम होतं आहे. आता जरा असं मिस्टरांचं काम चालू आहे बाहेर, त्यामुळे आम्ही इथंच बसलो आहे.
प्रणव, ए प्रणव, प्रणव, जरा हे बंद कर, पप्पांना बंद करायला लाव जरा 2 मिनिटं. तर मांडीवर घेऊन लाटताना दिसते. मी बहुतेकदा मांडीवर घेऊनच लाटते, कारण मला खाली पोळपाट ठेवून लाटता येत नाही, कारण मला मणक्याचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, त्यामुळे नाही ना थोडी वर्ष केले, त्यानंतर नाहीच. असं मांडीवरच घेऊन मला उलट असं पटपट होतं, ते खाली ठेवून असं होण्यापेक्षा मला हे असं पटपट होतं. आणि मोठे मोठेच पापड करते आणि पातळ पण करून घ्यायचं, कारण पातळ करून घेतले की तितका खुसखुशीत पापड लागतो, चवीला छान लागतो.
आणि हे बघा पापड केवढा मोठा गेला आहे, म्हणजे एक तळला की एकाला एक दिला की बस, पुन्हा दोन दोन प्रत्येकाला तळत बसायला नको. मोठे अगदी तळ हाता एवढे केलेले आहेत. आता तूळताच मी इथंच किचनमध्ये वाळत घातलेत. नंतर मी ना बाहेर हॉलमध्ये घातलेत, कारण मग बाहेरची हवा आणि फॅन नंतर लावला, त्यामुळे मग ते वाळून जातात लवकर. आणि हे पापड काय लगेच वाळतात, त्याला काय वेळ लागत नाही. कुरडईला जरा वेळ लागतो, पण ह्या पापडाला काय वेळ लागत नाही. पुन्हा बघा मी गोळे संपल्यावर ते पुन्हा तसे कट करून घेतले आणि आता मी हॉलमध्ये आलेले आहे. आणि पापड किती पातळ लाटले ते दाखवते बघा, पोळपाट पण दिसतोय असं म्हणते.
सालपापडीसारखा पापड.
पापड जितका पातळ लाटेल ना तितका खायला चवीला छान लागतो. जरा जाड झाला की बघा कसं दाताखाली होतो. एखाद्या वेळेला आपलं घट्ट जर पीठ झालं तर कसं दाताखाली असं जाडसर असं हे लागतं. पातळ जरा लाटला ना की व्यवस्थित लागतो. आणि स्पीड लावलेला आहे इथं मी काय इतक्या पटपट केलेली नाही आहेत, थोडी स्पीड लावलेली आहे. आणि हे हॉलमध्ये नंतर एकदम घातले तिकडचे पण आणलेले.
आता आज पापड होत आहेत, उद्या बघूया आणि एखादा पदार्थ करता येतो का, किंवा एखाद दिवस गॅप घेईन आणि मग करेन. बघूया कसं कसं करेन, जसं करेन तसं शेअर करेनच तुमच्याशी. आणि असे पापड सगळे झालेत आणि पापड जसे वाळतील ना तसे एकमेकांवर पण ठेवलेत, कारण हे पापड ना असे वाकडे म्हणजे त्याचा आकार बदलून जातो, असे एकत्र झाल्यासारखे असे होतात ते, दोन्ही बाजूने असे वर यायला लागल्यासारखे कडा होतात. त्यामुळे काही पापड मी एकमेकांवर पण ठेवलेले आहेत आणि जे वाळायचे आहेत ना, सुकायचे आहेत ते असे ठेवलेत, ते नंतर पुन्हा एकमेकांवर ठेवलेले आहेत, जसे वाळतील तसे एकमेकांवर ठेवलेत. आणि आकार कमी जास्त दिसत असतील कारण दोघींनी लाटलेत. एक हाती लाटणं असलं ना किंवा एकसारख्या दोन बायका किंवा एकसारख्या दोन मुली असल्या की व्यवस्थित असतात. आता तिचेही वेगळे पडतात आणि माझेही वेगळे पडतात लाटण्यात जरा. तर आता पापड सगळे तयार झाले, इथं वाळत घातलेत आणि जेवून घेणार आणि बघूया उद्या काय परवा करेन जे काय ते शेअर करेनच तुमच्याशी. हे असं तयार पीठ आणलं ना की काही म्हणजे कुटावं लागत नाही, म्हणजे काही जण चेचावं लागत नाही असं म्हणतात. म्हणजे लगेच पीठ आणलं मळलं की तयार होतात, लाटायला लगेच घेता येतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.